मी Bhimrao Kadale Patil, BKP मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे <clears throat> महाराष्ट्रातले सगळ्यात मोठी जिल्हा परिषद असलेला पुणे जिल्हा परिषद. या पुणे जिल्हा परिषदेमध्ये ऑनलाईन बदल्यांच्या नावाखाली ऑफलाईन बदल्या सुरू आहेत आणि या बदल्यांमध्ये <clears throat> फार मोठ्या प्रमाणामध्ये घोटाळा आहे. या बदल्यांमध्ये अगदी 5 लाख ते 20-25 लाखापर्यंतच्या रकमांची आर्थिक तडजोड केली जाते. तसेच पदोन्नतीतलं प्रमोशन असेल, म्हणजे पदोन्नतीतलं तर प्रमोशन असेल किंवा बदल्या असतील, अपंगांवर होणारा अन्याय असेल, दिव्यांगांवर बदल्यात होणारा अन्याय असेल, म्हणजे जो पैसे देणार नाही त्याच्यावरती बदलीमध्ये अन्याय होणार. तसंच बोहरव्याला या ठिकाणच्या देखील कर्मचाऱ्यांवरती बदल्यांबाबत होणारा अन्याय, तर त्याच विषयाची आज चर्चा घेऊन आलोय. तर चला, सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती आणि चला चर्चेला सुरुवात करूया. बघा, महाराष्ट्रामध्ये पुणे जिल्हा परिषद ही फार मोठी गणली जाते. जिल्हा परिषदेचं जे कार्यक्षेत्र आहे हे फार मोठं आहे आणि या जिल्ह्याला जवळपास जिल्हा परिषदेला 25,000 पेक्षा अधिक कर्मचारी आहेत. आता 25,000 पेक्षा अधिक कर्मचारी असलेल्या जिल्हा परिषदेचा सीओ, ज्यांना आपण म्हणतो मुख्य कार्यकारी अधिकारी, आजपर्यंत IAS अधिकारी हा जिल्हा परिषदेचा सीओ असतो. मग जिल्हा परिषदेचा सीओ, कलेक्टर ह्या ज्या मोठ्या पोस्ट आहेत इथं IAS अधिकारी असतो. परंतु पुणे जिल्हा परिषदेला IAS अधिकारी नाही. जे जिल्हा परिषदेचे आताचे जे मुख्य कार्यकारी अधिकारी आहेत हे गजानन पाटील IAS नाहीत, हे प्रांत होते आणि ते बजेटला होते. म्हणजे बजेट त्यांच्या महाराष्ट्रातल्या सगळ्या मंत्र्या संत्र्यांच्या चांगल्या ओळखी असल्यामुळं, केवळ त्या कारणामुळं त्यांना अजित पवार यांच्या सांगण्यावरून, म्हणजे अजित पवारांचे खंदे समर्थक मानले जातात. अजित पवारांकडे त्यांनी 14 वर्ष काम केलेलं आहे, त्यामुळं त्यांना पुणे जिल्हा परिषदेचं मुख्य कार्यकारी अधिकारी पद बहाल करण्यात आलं. परंतु या ज्या बदल्या होत्या, बदल्यांचं जे केडर आहे जिल्हा परिषदेचं, हे नावाला ऑनलाईन आहे. म्हणजे सांगितलं जातं की ऑनलाईन बदल्या आहेत, परंतु ऑनलाईन बदल्या नाहीत, ह्या तर सगळ्या ऑफलाईन बदल्या सुरू आहेत. बघा, बदल्या तसंच पदोन्नती. आता शेखर गायकवाड, किशोर कुलकर्णी हे दोन कर्मचारी आहेत, या दोन कर्मचाऱ्यांना पदोन्नती देण्यात आलेली आहे. आता ही पदोन्नती कशा पद्धतीने देण्यात आलेली आहे? यांना ही पदोन्नती बेकायदेशीर पदे देण्यात आलेली आहे. म्हणजे जुन्या लोकांना डावलून यांना पदोन्नती दिलेली आहे. आता हे देखील मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या निदर्शनास सामाजिक कार्यकर्त्यांनी आणून दिलेलं आहे, परंतु त्यावर देखील कारवाई केली जात नाही. म्हणजे बदल्यांमधला जो घोळ आहे हे देखील सामाजिक कार्यकर्त्यांनी मुख्य कार्यकारी अधिकारी गजानन पाटील यांच्या निदर्शनास आणून दिलं, परंतु जाणीवपूर्वक या कशावरती देखील कारवाई केली जात नाही. आता बदल्यांमध्ये जो भ्रष्टाचार आहे हा फार मोठ्या प्रमाणामध्ये बदल्या, शिक्षकांच्या बदल्यांमध्ये भ्रष्टाचार आहे, ग्रामसेवकांच्या बदल्यामध्ये भ्रष्टाचार आहे, आरोग्य विभागाच्या कर्मचाऱ्यांच्या ह्याच्यामध्ये बदल्यांमध्ये भ्रष्टाचार आहे, दिव्यांगांच्या बदल्यामध्ये म्हणजे दिव्यांगांच्या देखील टाळूचं लोणी खाण्याचं काम हे प्रशासन जिल्हा परिषदेचं करत आहे. बघा या आणि या ज्या बदल्या होत आहेत या बदल्यांमध्ये हे जे संघटना असतात, संघटना, ह्या संघटनेच्या पदाधिकाऱ्यांचं देखील फार मोठ्या प्रमाणामध्ये चालतं. या संघटनेचे पदाधिकारी जाणीवपूर्वक या बदल्यांच्या ह्या प्रक्रियेमध्ये दबाव आणून ह्यांची जी लोक असतात त्यांना आपल्या जिथं त्यांची बदली करायची, जिथं त्यांना बसवायचंय अशा ठिकाणी बसवलं जातं. म्हणजे ऑनलाईन बदली कशी म्हणायची याला, ऑनलाईनच्या नावाखाली ऑफलाईन बदल्या सध्या जिल्हा परिषदेच्या सुरू आहेत आणि यामध्ये सर्वसामान्य कामगारांवरती मोठ्या प्रमाणामध्ये अन्याय केला जातो आणि ज्याच्याकडे पैसा आहे, ज्याचा वशील आहे त्याची बदली मात्र जिथं पाहिजे तिथं करून दिली जाते. म्हणजे आता केवळ केवळ IAS अधिकारी नसल्या कारणानं या बदल्यांमधला घोळ हा उफाळून आलेला आहे. आता अनेक कर्मचारी जिल्हा परिषदेचे नाराज आहेत, उघड उघड नाराजगी व्यक्त करतात की आमची जाणीवपूर्वक बदली लांब केली आणि अमक्या तमक्याची बदली जवळ केली. हे कर्मचारी उघड उघडपणे बोलू लागलेले आहेत, परंतु यांना कारवाई करता येत नाही, म्हणजे तक्रार करता येत नाही या कर्मचाऱ्यांना. जर आपण कुणी जर तक्रार केली तर मात्र आपल्यावरती शिवसाहेब असतील किंवा इतर कोण लोक असतील हे कारवाई करतील. या कारवाईच्या भीतीपोटी या लोकांनी <clears throat> म्हणजे तक्रारी करणं टाळलेलं आहे. पण या कर्मचाऱ्यांच्या मनातली जी खदखद आहे ही खदखद मात्र काय लपून राहिलेली नाही. म्हणजे काही कर्मचाऱ्यांना प्रमोशन दिलं जातं आणि त्यांचे सिनियर लोक असताना देखील त्यांना प्रमोशन दिलं जात नाही. म्हणजे अशा पद्धतीचं देखील आहे. म्हणजे आरोग्य विभाग असेल, पशु विभाग असेल, बांधकाम विभाग असेल, समाज कल्याण विभाग असेल, जिल्हा परिषदेच्या प्रत्येकच विभागामध्ये भ्रष्टाचार देखील बोकळलेला आहे आणि बदल्यांमधला जे देखील अनियमितता बदल्यांमध्ये देखील फार मोठ्या प्रमाणामध्ये झाल्याचं एकंदरीत दिसतंय. आता बोरवेल्ल्याचे जे कर्मचारी, काय कर्मचारी इकडून तिकडे बदल्या केलेले आहेत कर्मचारी, आता त्या लोकांच्या बदल्याच नाही.
तसंच काय काय कर्मचारी असे आहेत की त्यांचे 10 वर्षापेक्षा जास्त दिवस झाले तरी त्यांच्या बदल्याच नाही, म्हणजे त्यांना तिथले तिथं तिथले तिथं तिथले तिथं असं दिलं जातं आणि इतर कर्मचाऱ्यांवरती मात्र मोठ्या प्रमाणामध्ये अन्याय केला जातो. हे भयान वास्तव कुठंतरी थांबलं पाहिजे. याच्यासाठी शिवसाहेबांनी कडक अशी भूमिका घेणं गरजेचं आहे. जरी ऑनलाईनचं स्वरूप दिलं जात असलं तरी पण ऑनलाईन बदल्या ह्या नाहीत, ऑफलाईन मध्येच बदल्या होते ते. तसंच बघा, जिल्हा परिषदेमध्ये अजून विविध खाते आहेत ते, म्हणजे प्रत्येकच खातं, एकही खातं असं जिल्हा परिषदेचं रिकामं नाही की त्या जिल्हा परिषदेच्या खात्यामध्ये कुठल्याही प्रकारे भ्रष्टाचार होत नाही, असं एकही खातं शिल्लक नाही की त्या खात्यामध्ये भ्रष्टाचार नाही. अगदी अर्थ विभाग असू द्या, कुठलं बी असू द्या, टेंडर काढायचं असू द्या, सगळ्यांमध्ये भ्रष्टाचार आहे. आणि त्यातले त्यात बदल्यांमध्ये म्हणजे मलाईदार खातं मिळवण्यासाठी ह्या सगळ्या काही वशिलेबाज कर्मचाऱ्यांची धावपळ असते, धावपळ असते, झुंबड उडते आणि मलाईदार खातं आपल्या पदरात पाडून घेतात. तर बघा, आज एवढंच. म्हणजे आता आपण पहिला एक एपिसोड बनवला, व्हिडिओ बनवला होता, हा आता दुसरा बनवलेला आहे आणि अजून तिसरा देखील आपण बनवणार. म्हणजे याच्या पुढे देखील कोणाकोणाच्या अगदी नावांसहित, म्हणजे कोणाकोणाच्या बदल्या झाल्या नाही, 10-10 वर्षे त्याच ठिकाणी आहे, कोणाकोणाला मलाईदार खाती मिळाली, कशी मिळाली, यांच्या नावासहित आपण पुढचा व्हिडिओ देखील बनवणार आहे. तर आज एवढंच. कॅमेरामन अनिकेत सह मी Bhimrao Kadale Patil, BKP Marathi, Indapur, Pune.